जय खानदेश भाऊसोनी. भाऊसोनी, तुमले मांगला बडा बराच व्हिडिओ व्हिडिओसना माहिती दिले वेगवेगळ्या प्रकारनी. तरी मी तुमले मागे सांगेल बी भाऊसोनी, ते कोणतं बी जर काम आपण आवड आणि चांगल्या गोष्टीच करा ना, त्यामुळे खूप ऑटोमॅटिक माणूस ना जो माइंड आहे आपला तो ऑटोमॅटिक चालत भाऊसोनी. ते भाऊसोनी दाखवा तुम्ही ना रस्ता जो आहे तुम्ही पहिले देखील आडे बांध होता आणि आज आपण ते नाही आडे कोण इंजिनियर, आपणच इंजिनियर आहेत. शेतकरी खूप टॅलेंट माणूस आहे, फक्त त्याला मध्ये आणि काम करायची आवड पाहिजे. तरी दाखवा तुम्ही आडे काही इंजिनियर बिंजिनियर नाही, आपणच इंजिनियर इंजिनियर आहेत. आणि दाखवा तुम्ही ती बात रस्ता ते पुरा रस्ता क्लिअर करी टाका आपण आणि एकदम बीचोबीच म्हणजे मजना तुम्हाला रस्ता बी आहे आणि आजूबाजू अं, आंबाना बाग पण आहे आपला. आणि काय करतात फिल्मी सिटी, आईज आपली फिल्मी सिटी आहे. फक्त तुम्ही डोकं विचार काम करण्याची क्षमता ठेवा. त्यामागे बट आपलं जम्मू काश्मीर बी आटेज आहे, कन्याकुमारी बी आटेज आहे. फक्त मन ते करा आणि त्या विचार ते करा तुम्ही. ते आईज आपलं जम्मू काश्मीर आहे भाऊ, आपलं वावरच सगळं काय आहे. आणि खरोखर जी जमीन आहे आपली शेतीमाय, ते ती शेतीमाय आपण जर एक दाणा टाका ते आपले दहा दाणा देस. ते त्यामुळे आईच मी सांगत तुमले परत परत कोणतं बी काम तुम्ही आवडते करा हो. काय असं समजा ना ते आप खूप मोठी ऑफिसर जागावर किंवा मोठी इंजिनियर पोचवर आहेत आपण, त्या हिशोबात तुम्ही काम करा, त्याच क्षेत्रमा आहे मी असं धरा, तुम्ही शेतीमा करा कुठे बी करा, तेव्हा खूप आनंद आहे. आणि असं म्हणजे आवडते काम करा त्यामुळे खूप फायदा आहे. आणि काय नाही, संध्याकाळी व्यायाम करा ना, काम नाही रास नाही काहीच नाही रास, बडा व्यायाम आठ जात आपला दिनभर मा मस्त टेन्शन नाही रास, मस्त झोपतो आरामशीर माणूस. कोण काय चाव आहे ना, कोण राजकारण सांगस, कोण काय काहीच नाही, त्याने त्यांनी झोपच गेरस त्याला संध्याकाळी अशा जपच ना तो सकाळी मस्त रातभर मग झोप होईने का फ्रेश होईने का आको उठी लटक ना त्यांना कामले, म्हणजे त्यांना डोका मग दुसरा व्यतिरिक्त विचारच नाही राहतात. फक्त आपलं काम आणि आपलं ध्येय. कवय बी माणूस नाही ना, कोणतं बी म्हणा, आपलं शेतीमा आहे ना, शेती म्हणजे एक टाइम असा आहे भाऊ सोनी, ते तुमले आश्चर्य वाटी, लोके शेती शेती करतील पण शेती भेटाव नाही, खूप वेगळा टाईम पुढे भविष्यामा. त्यामुळे आपली शेतीला जपा आणि ते जपीशी चांगलं ध्यान द्या ती बिचारी माऊलीवर आणि खूप म्हणते काम करा तुम्ही, त्यामुळे खूप तुमले आनंद आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आणि बरं तटेच भेटस आपले, फक्त शोधा तुम्ही सगळं काही तटेच आहे.
तरी भाऊ सोनी तुम्ही अवधा का और रस्ता दाखवू शकता तुम्ही, अवधा का और रस्ता बनावा आपण. आणि आपले पुढे ते जे सी बी चालू आहे ना, तडे गोडाऊन पण बनवणार आहे भाऊ सोनी. ते आमना साहेब आहेत, त्या कधी वावरमा येतच बी नाही. फक्त म्हणा जास्त जे मी तुमले वाटस ना, मी ऑनलाईन राहतो ऑनलाईन राहतो म्हणा, ऑनलाईन राहा एकच काम आहे भाऊ. मी काय असं जास्त टाईम मोबाईलच नाही दखस, फक्त टाईम भेटणार आहे संध्याकाळी दखस बटा म्हणा. ज्या व्हिडिओ आहे त्या म्हणा, या काय जे आपलं क्षेत्रमा आपण जे शेतीमा काम करतास वावरमा, त्या व्हिडिओ म्हणा प्रत्येक काम ना साहेब असले टाकेल राहतास. दोन दोन तीन तीन महिना येतच नाही. तुमले मागे बी बोलायला मागला व्हिडिओ मग बत्तीस एकर जमीन मी समय राहनो आणि ती बत्तीस एकर जमीन मी जी समय राहनो ना भाऊ सोनी, ती काही एक जागावर नाही बरं. आता आहे हे तुम्हाला सांगवी सांगवी ते जातडा मला एक गमना रिटर्न तेहतीस किलोमीटर आहे. आता मी तेहतीस कि किलोमीटरवर रिटर्न जर विचार करा तुम्ही सहासष्ट किलोमीटर किलोमीटरवर आणि एक म्हणा देरास मी म्हणा टाईमना विचार करत नाही काय नाही, त्यासनी मनावर म्हणजे जमीन त्यासनी नाही म्हणता राव, जमीन आपली आहे, त्यामुळे प्रॉब्लेम काहीच नाही आहे. आपण करत राहा फक्त. ते फक्त मी व्हिडिओ टाकाच आणि ते व्हिडिओवर डिपेंड राहस. पैसा टाका हिसाब वगैरे आपण द्यावा ना. आणि चारही ठिकाणी जमीन एक ठिकाणी यायचे तुम्ही सांगवी आहे तेहतीस किलोमीटर आहे म्हणा गाव, आणि त्यानंतर उठावातले सहा सात किलोमीटर आहे, ते तर तुम्ही व्हिडिओ टाकेले. आणि प्लस आळाले दहा एकर दहा गुंठा आणि गोल्ड फॅक्टरी मागे अडीच एकर आहे भाऊसोनी. तरी भाऊसोनी आईच सांगा ना म्हणा आई वस ते तुम्ही करा हो, खूप आनंद आहे तेव्हा. फक्त करा, प्रयत्न करा, कोणत्या बी गोष्टीमा प्रयत्न करा. आई क्षेत्र नाही कोणत्या बी क्षेत्र राहू द्या, काम नाही लास्ट ठेवू नका भाऊ सोनी. करसूत ते कासूत नाही ते सांगा तुमले जे ते बी इकणं पडे आपले आहे ते मी मोकळं सांगस. म्हणजे रागी पण रागी सारखं काही नाही भाऊ, खरं जर सांगा ते म्हणे राग येस म्हणे, पण आपण तसं काय सांगितलं राहू ते मला जेवढं देवनी दिले आपले नॉलेज ते आपण दुसऱ्याला बी शेअर करा ना भाऊ, असं काही जे बाकीना काहीच नाही. तरी भाऊ सोनी दका आहे आपला ट्रॅक्टर इरा ना, आता आपल्या आडे काय काम चालू करणं आहे यावर आपल्या आधी मुरुम टाकणं आहे. म्हणजे जसं डांबरनाच रस्ता बनायचे ना आपल्या आडे, आणि ते बी तुमले प्रयत्न करतो मी टाका ना दका व्हिडिओ बी बनावाच नाही आणि मला काम बी काम नाही सोडस हा, काम ते सोडावं नाही मी, पहिले काम आणि मग व्हिडिओ.
हम्म.
आता सीधा जेसीबी चालू आहे आपला. आता ट्रॅक्टर गेले जगाच्या भाऊ आता त्या भाऊ एकदम त्या बी आनंद मारा. आता आपल्या आडे जे वर्कर आहेत बिचारा बडा का आदिवासी वर्कर आहेत आडे पावरा आहेत कोकणी आहेत आपले बिल समाज आहे, पण जात पात ना विचार नाही करा ना भाऊ सोनी, जटे आहेत ना तरी आपलाच म्हणा ना. तिसरं वर्ष वेगे मला ते खूप आनंद आहे त्या भाऊसले बी आपण आपला मनीषी चालतात, त्या बी मला आपला मनीषी चालतात. तिसरा वर्ष मग कोण जो की आपला लढाई नाही भानगड नाही काहीच नाही, आपुलकी आहे आणि आपुलकी ते वाघा भाऊ काही जास्त नाही सांगे कवय काय होईजे सांगता येत नाही, फक्त चांगलं कार्य करत राहा, काहीच प्रॉब्लेम नाही आपले. तरी भाऊ सोनी मी तुम्हाला हेच सांगस आणि म्हणा जर तुम्हाला राग होणार होई तर ती पण मी माफी मागल्यास नाही समाज मग काय म्हणा एक अर्धा सोबत असं आता आता ना आणि तसंच भाऊ सोनी अं, प्रतिसाद द्या मला. ते जेवढी माझ्या म म्हणजे मना करते जेवढी माहिती उपलब्ध होईल तेवढी मी करायला प्रयत्न करतो. तसंच आपला व्हिडिओ असले तुम्ही दखत राहा आणि इस्ट आपला यूट्यूबले सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनले ती घंटी आहे ना, घंटी दाबाना सोडा नका तुम्ही. ते घंटी दाबशात ना तेव्हा जे व्हिडिओ जातील तुमले, कारण मला टाईम नाही राहत, मला दहा दहा अकरा अकरा वाजी जातात. त्यामुळे मला ना प्रत्येक लिंक टाकायला नाही पुरवळच ना, त्यामुळे दखा भाऊ. आणि एक साधारण माणूस आहे, आपण काही मोठा नाही येत, मोठा बी राहणार ना माणूस, साधारण जे मागला आहे जी टेप राहत ना ती टेप कधी नाही विसरा नाही. भले किती बी मोठी पायरीवर चढी जातो पण जे दिन येत ना मागला दिन नाही विसरा ना. त्यामुळे ना खूप आई राहस. आणि तसंच सांगायचं मी तुम्ही तुम्ही मी परत सांग राहू, ते आपल्या यूट्यूबले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनले क्लिक करा मित्रांनो. आणि तसंच इंस्टाग्राम फेसबुकले पण फॉलो करा. तुम्हाला एक एकदम मनमोकळे शेतकरी आहे, बिंदास बोलणारा. तरी जय खानदेश भाऊसोनी, धन्यवाद. तरी भाऊसवन बघू शकता तुम्ही, अवधा का आपला रस्ता क्लिअर कर ना रस्ता बिस्ता आपण मुरुम टाकणार होता आपल्या आडे, पण आपला भाऊ काय धीर नाही मारी राहणार. सध्या परिस्थिती बिकट होई जायले बरं, बराच कामाचा प्रॉब्लेम राहत आपला. आहे का आपला माणसे आहेत त्यातले सुद्धा टेन्शन पडी जायले काम ना. जाऊ द्या भाऊ, सकाळी करले सुद्धा आपण आता काय करतो, आता देव पावसाची लागणार तरी काय करतो आपण. त्याचा का आपला ट्रॅक्टरवाला भाऊ त्याच ना ट्रिपास ना बी दाम होईल नाही, काय सांगू तुमल्या आती ये बघ आहो का या असा बटनात आता त्यातले पुरा रोज नाही देवा आम्ही, अर्धाच रोज देणार आहे मला. आमले शे शेतकऱ्याला बी संकट, मजूरला बी संकट, ट्रॅक्टरवाल्याला बी संकट, काय करतील तडे आहे का असे विचार मग बसणार. अहो इथला पाणी पडी आडे गोडाऊन बनवणार आहे भाऊसोनी आपल्या याचा गावाडे. अहो का आपल्या आडे दहा ट्रिपा मुरुम टाका आणि काय नाही ना भाऊ, काय या वर्षीला भाऊ ना काय इथलं काय होई झालं मला ते नाही समजेल ना. अशी घुमा लागजास घुमना म्हणजे ईज लागस. तरी भाऊ सॉरी आपलं एक तुम्ही देखील दाखवू शकता तुम्ही आपला रस्ता बी चेक करल्या, आपला ट्रॅक्टरवाला भाऊ येत आणि आमना जेसीबी ना खालेच बंद पडेल आखो ते ते निघे नाही राहणार तर तसंच ते आता त्याला दत्तच काय व्हायला काय नाही जात असतो पाहून ग. खरंच शेतकरी ना खूप हाल येतो बलता राब राब करत बिचारा, पण जाऊ द्या हिंमत नको सोडा, चालू देवा ना आपलं काम करा फक्त, शेवट तोच करीन तोच तारे आपले.